नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्हाडाच्या लॉटरी संदर्भामध्ये एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, म्हाडाच्या स्वस्त घराविषयी एक गुड न्यूज आहे की ज्यामध्ये मित्रांनो आता पुणे व पिंपरी चिंचवड शहरामध्ये आता म्हाडाकडून मिळणार आहेत स्वस्तामध्ये घर. तसेच 4186 सदनिकांसाठी अर्ज करण्यास ही मुदतवाढ मिळालेली आहे. तर एकंदर मित्रांनो, काय आहे म्हाडाच्या बंपर लॉटरी संदर्भात सविस्तर अशी माहिती आणि अर्ज करण्याची शेवटची मुदतवाढ कोणत्या तारखेपर्यंत देण्यात आलेली आहे याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की गुड न्यूज आहे, पुणे व पिंपरी चिंचवडमध्ये स्वस्तामध्ये घर. म्हाडाच्या 4186 सदनिकांसाठी अर्ज करण्यास मुदतवाढ. तर या ठिकाणी अर्ज करण्यास आता ही मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर यामध्ये सुधारित वेळापत्रकानुसार पुणे मंडळातर्फे सदनिका वितरणासाठी प्राप्त अर्जांची संगणकीय सोडत आता दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता काढण्यात येणार आहे. तर आता या प्राप्त अर्जांची संगणकीय सोडत आता 11 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता काढण्यात येणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो, पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळातर्फे पुणे, पिंपरी चिंचवड तसेच PMRDA Solapur, Kolhapur व सांगली जिल्ह्यातील विविध गृहनिर्माण योजनेतील 4186 सदनिकांच्या विक्रीकरिता आयोजित संगणकीय सोडतीसाठी अर्ज सादर करण्यासाठी दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी 11:59 वाजेपर्यंत ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये सोडतीसाठी अर्ज सादर करण्यासाठी 20 नोव्हेंबर 2025 अशी तारीख दिलेली आहे आणि त्याची वेळही या ठिकाणी दिलेली आहे. तसेच त्यामुळे इच्छुकांना घर खरेदीसाठी आणखी एक संधी मिळणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये सुधारित वेळापत्रकानुसार पुणे मंडळातर्फे सदनिका वितरणासाठी प्राप्त अर्जांची संगणकीय सोडत आता 11 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता काढण्यात येणार आहे. तसेच 20 नोव्हेंबर 2025 रोजी अर्जदार ऑनलाईन अनामत रकमेचा भरणा करू शकणार आहेत. तसेच 21 नोव्हेंबर 2025 रोजी संबंधित बँकेच्या कार्यालयीन वेळेत RTGS NEFTद्वारे अनामत रकमेचा भरणा अर्जदारांना करता येईल. तसेच पुढे पाहू शकता की पुणे मंडळातर्फे जाहीर करण्यात आलेली सोडत 4 घटकांमध्ये विभागण्यात आलेली आहे. यामध्ये म्हाडा गृहनिर्माण योजनेतील प्रथम येणाऱ्यास या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. तसेच या योजनेअंतर्गत 1683 सदनिका, प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत 299 सदनिका तसेच 15% सर्वसमावेशक गृहनिर्माण योजनेअंतर्गत पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण हद्दीतील 864 तर सदनिका 20% सर्वसमावेशक गृहनिर्माण योजनेअंतर्गत पुणे महानगरपालिका तसेच या ठिकाणी चिंचवड पिंपरी चिंचवड महानगरपालिका तसेच पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण हद्दीतील एकूण 3222 सदनिकांचा समावेश आहे. तसेच पुढे पाहू शकता की या ठिकाणी घरासाठी अर्ज या ठिकाणी करायचा आहे. तर मंडळाचे मुख्य अधिकारी राहुल साकोरे यांनी सांगितले की कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी व इतर कारणास्तव अर्ज करण्यासाठी मुदतवाढ मिळण्याविषयी नागरिकांकडून सातत्याने मागणी करण्यात आली, यामुळे सदरची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. प्रथम येणाऱ्यास प्राधान्य तसेच या प्रथम प्राधान्य तत्वावरील योजनांच्या सदनिकांसाठी तुम्हाला lottery.mhada.gov.in, bookmyhome.mhada.gov. या संकेतस्थळावर नोंदणी करावी. अर्ज नोंदणी व अर्ज भरणा प्रक्रियेकरिता मार्गदर्शन करणारी माहिती पुस्तिका तुम्हाला housing.mhada.gov.in या म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळावर अर्जदारांच्या सोयीसाठी उपलब्ध करण्यात आलेली आहे. अर्ज प्रक्रियेबाबत मदतीसाठी तुम्हाला या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन श्री साकोरे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. सदनिकांच्या वितरणासाठी म्हाडाने कोणालाही प्रतिनिधी, सल्लागार व प्रॉपर्टी एजंट म्हणून नेमलेले नाही. अर्जदाराने कोणत्याही अशा व्यक्तीशी परस्पर व्यवहार करू नये. तसे केल्यास पुणे मंडळ कोणत्याही व्यवहारास फसवणुकीस जबाबदार राहणार नाही. तर मित्रांनो, अशा ठिकाणी तुम्ही घरासाठी इथे अर्ज करू शकता. त्याची इथं वेबसाईट, त्याचं पोर्टलही दिलेलं आहे मित्रांनो. अशा ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, म्हाडा पुणे पिंपरी चिंचवड शहरामध्ये म्हाडाचे स्वस्तामध्ये असे घरं या ठिकाणी मिळणार आहेत. तर मित्रांनो, ही एक पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील नागरिकांसाठी एक गुड न्यूज आहे. तसेच सोबत त्यांना अर्ज करण्यास ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, म्हाडाविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.